बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव घोडेजवळील पोखरकरवाडी येथे अतिक्रमित पूर्णपणे बंद झालेल्या रस्त्याबाबत. पोखरकरवाडी या पेसा महसुली कार्यक्षेत्र हद्दीतील गावालगत वाडी वस्तीवरील पूर्वापार वापरातील अतिक्रमणित असलेले व बंद झालेले आणि होत चाललेले बैलगाडी पाणंद शेतशिवार एकूण चार मुख्य रस्ते दैनंदिन नागरिकांच्या शेतकरी वर्ग, रहिवासी वस्ती, स्थानिक आदिवासी समाज यांच्या सर्वांगीण वापराकरता असलेला रस्ता चालू व्हावा अशी मागणी केली जात असून लोकशाही मार्गाने न्याय व हक्कासाठी समाजाचा सर्वांगीण त्रास दूर करण्याकामी उद्या मंचर भीमाशंकर रोड श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक एस टी स्टँड जवळ मुख्य रस्त्यावर रस्ता रोको करण्यात येणार असून आंबेगाव तहसील कार्यालय घोडेगाव या ठिकाणी प्राणांतिक आमरण उपोषण करणार असल्याचे समाजसेवक हुसेनभाई शेख यांनी सांगितले आहे.
ही गरज आहे. आमचा इथून इथून रस्ता झालेला आहे, पण रोडच्या कडेलाच त्या माणसांनी रस्ता अडवला, त्यामुळे ना पूर्ण रस्ता बंद झाला आहे. आमच्या पोरांना सकाळी पहाटे लवकर दूध काढायला यावं लागतं आणि संध्याकाळी पण अंधार प- अकरा वाजता यायला जायला लागतं. गुरं असल्यामुळं वाघांची भीती आहे. आम्ही सुद्धा व- वृद्ध माणसं आहेत, वड्याच्या कडेने जायचं, खूप दाट झाडी आहे, आम्हाला पण भीती वाटते. कधी कधी काम नाही आवरलं तर उशीर होतो, मग एवढ्या उशिरा जायची मग भीती वाटते ना. आणि ह्या लोकांनी मध्येच रस्ता अडून ठेवलाय. आम्हाला खूप त्रास होतोय या सगळ्या गोष्टींचा. तरी ह्याबद्दल आहे ना तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्यावी, ही एवढी आमची विनंती आहे. हां, रस्ता खुला करायचा.
मी ह्या रस्त्यावरून गेले अठरा वर्ष, म्हणजे मी आता तेरावीला गेले, पण पहिलीपासून मी त्या रस्त्यावरून जाते. पण आधी तर खूप कच्चा होता, मध्ये थोडासा झाला बऱ्यापैकी, त्याच्यानंतर असंच अडवणूक अडवणूक झाली मध्ये मध्ये, पण आता तो पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. आणि आम्हाला पर्यायी रस्ता म्हणून त्यांनी कॅनलकडून दिले. कॅनलकडून कसं काय जायचं आम्ही स्टँडला, समजा कुठं बसने जायचं असेल तर कॅनलकडून कसं काय जायचं एवढं बससाठी? आणि तेवढंच आमचं फक्त मधला रस्ता आम्हाला तिथून खुला करावा एवढीच नम्र विनंती आहे.
वीस ते पंचवीस विद्यार्थी माझ्याबरोबर शाळेत
हां, आमच्या इकडचे खूप वस्तीतले खूप लोक आहेत, आदिवासी विभाग आदिवासी विभाग आहे इकडं, सगळे गरीब कुटुंबातील विद्यार्थी राहतात इकडं.
मुलं आहेत.
त्यात त्यांनी हा वाघ असतात, साप असतात, त्यात आम्ही ओढ्यानी कसं काय जायचं पावसाळ्यात, उन्हाळ्यात, समजा रात्री कधी यायचं झालं तर वाड्याने कसं काय यायचं? त्यासाठी मधला रोड आमच्यासाठी खुला करावा एवढीच नम्र विनंती.
आमच्याकडे लक्ष द्या सरकारने.
सरकारने आमच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं हीच नम्र विनंती.
अडलेला आहे तो खुला करून द्यावा. आमची मुलं बारीक बारीक शाळेत जाते, त्यांनी जायचं कुठून, यायचं कुठून? कुणी घरात मेलं तर त्याचा मैत न्यायला रस्ता नाही.
मग करायचं काय? हे आमचा रस्ता जो अडलाय तो खुल्ला करून द्यावा, आमची दुसरी काही हरकत नाही.
वाघ येतो.
वाघ येतो, दिवसा वाघ येतो आमच्या घरी. अन बारीक बारीक मुलं, दहा बारा मुलं आहेत, तर ते वाघ दिवसा पण फिरवतो. ते बा- फार भीती आहे आम्हाला. पोरं सांभाळू का शेतीतलं काम करू असं होतंय.
मी रोशनी रवींद्र काळे, मी आदिवासी ठाकर समाजाचे असून आमच्या लहान मुलांच्या खूप समस्या आहे. शाळेत जाता जायला त्यांना नीटनेटका रस्ता नाही. चार महिने अक्षरशः ते चिखलातून उठत पडत शाळेत जातात.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य.
मी ग्राम ग्रा मी ग्रामपंचायतीची सदस्य आहे.
ग्रामपंचायत आमच्या कुणाचं लक्ष नाही.
आमच्या आमच्यावर कुणाचं असं लक्ष नाही.
आमचा रस्ता खुला करा.
आमचा रस्ता खुला करावी एवढीच आमची सरकारला विनंती आहे.
नाव सांगू. नमस्ते, मी अलका सुनील उंडे. मी शिक्षिका आहे. दोन हजार बारामध्ये मी इथे दहा गुंठे जागा खरेदी केली. तेव्हा हा रस्ता जो वरतून भीमाशंकर डोबी रस्ता तो चालू होता आणि मी इथे येण्याच्या अगोदरसुद्धा हा पूर्वपार असा हा रस्ता चालू होता, म्हणूनच मी इथे जागा खरेदी केली. परंतु काही दिवसानंतर ही जो येणारा रस्ता आहे तो बंद करण्यात आला आणि त्यामुळे खूप साऱ्या अडचणी निर्माण झाल्या. खरं तर ज्यांनी रस्ता बंद केलेला आहे त्यांनी सुद्धा इथे घर बांधण्यासाठी काही लोकांना जागा दिलेली आहे. आम्ही जो जी जागा खरेदी केलेली आहे ती पण त्यांच्याच न घराण्यातील आहे आणि आम्हाला असं सांगण्यात आलं की हा रस्ता आमच्याच शेतातून जातो आणि हा रस्ता तुम्हाला कायमस्वरूपी दिला जाईल, म्हणून ही खरेदी आम्ही घेतली. पण हा रस्ता बंद झाल्यामुळे आम्हाला आत्ता ह्या स्थानिक लेवलला खूप अडचणी येत आहेत. आता माझी जी गाडी आहे ती रोडला लावावी लागते. एवढंच नाही तर बघा, ज्यांना ज्यांनी खरेदी घेतलेले आहेत, घरं बांधलेले आहेत, आता ते वयस्कर माणसं इथे राहत आहेत. ते आजी ते गाडीवरून पडल्यामुळे त्यांना चालता येत नाही आहे. त्या जेव्हा गाडीवरून पडल्या तर त्यांना उचलून अगदी झोळीत त्यांना उचलून रोडकडे दवाखान्यात न्यावं लागलं. त्यानंतर इथे पोखरकर बाबा आहेत, त्यांचं पाय अपंग आहे पूर्ण, कमरेपासनं त्यांचा पाय काढण्यात आलेला आहे. त्यांना सुद्धा जेव्हा जेव्हा आत्ताही दवाखान्याची गरज पडते, पण त्यांना दवाखान्यात आता एवढी परिस्थिती नाही की ते डॉक्टरांना घरी आणू शकतात. त्यांना उचलून त्या रस्त्यापर्यंत न्यावं लागतं मेन रोडला आणि मग त्यांना दवाखान्यात न्यावं लागतं. इथं जी काही वस्ती आहे, आम्ही आदिवासी लोक भरपूर आहेत, कातकरी लोक आहेत, ठाकर समाज आहे की ते इथं वास्तव्य म्हणजे घरं बांधून आपले राहतात. आता जो रस्ता आहे आधीपासून होता आणि जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र जे शेतीखाली आहे, पिकं आज ऊस वगैरे भरपूर पिकं, कांदा लागवड केली जाते आणि आत्ता हा रस्ता बंद केल्यामुळं जवळजवळ ते त्यांना बाहेर जे पीक आहे ते रोडला आणणं हे फार जिगरीचं झालेलं आहे. आजही चोरून लपून इकडनं ट्रॅक्टर आणा, दुसऱ्याच्या शेतातनं गाड्या आणा आणि हे करताना भांडणं होतात. भांड हे तर म्हणजे आपापसात पण इथे लोकल लेवलला भांडणं होत आहेत. इथे जे हा जो रोड आहे तो दशक्रियासाठी लोक वापरतात आणि गाडी न आल्यामुळं लोकांना तिथनं पायी पायी त्यापर्यंत तिथपर्यंत जावं लागतं. मयतसुद्धा पायी पायीच न्यावं लागतं. तर अशी सारी परिस्थिती आहे. जेव्हा इ जी गावकीला विहीर पाणी पुरवठा करणारी आहे ती जवळ ह्या ह्याच रोडला आहे. मग हिचं हे दुरुस्तीचं काम असू द्या किंवा खोदाईचं काम असू द्या आणि जी काही व्यक्ती पाणी सोडण्यासाठी येते, पावसाळ्यात हा पूर्ण रस्ता बंद होतो आणि पायी पायी त्या माणसाला त्या विहिरीपर्यंत पाणी सोडण्यासाठी जावं लागतं. जर तिचं काही दुरुस्ती निघाली तर ते उचलून तिथलं जे काही मशीन आहे ते रोडपर्यंत आणावं लागतं. आता सुद्धा तुम्ही पाहू शकता की अगदी ही वाट बघा, तिथे तारा तार ठेवलेली आहे आणि रात्री चालायचं म्हटलं ना तर एवढं जिकरीचं आहे की कितीतरी लोक रात्री त्या रस्त्यावरून सरकून त्या तारेवर पडलेले आहेत आणि पायी पायी सुद्धा तिथनं येता येत नाही. तर मी पूर्ण यांना एकच विनंती करेन की इथं आम्ही सगळे आदिवासी समाज आहे, समाज कोणताही असू दे, रस्ता सगळ्यांनाच लागतो. त्यामुळं इथे बिबट्याची सुद्धा खूप भीती असते, रात्री बेरात्री फिरणं अशक्य होते. रस्ता ही खूप गरजेची गोष्ट आहे. आम्हाला तातडीनं प्रशासनानं जे काही आहेत त्यांनी आम्हाला मदत करावी आणि हा ह्या रस्त्याचा मार्ग खुला करावा आणि जेणेकरून सर्वसामान्य जनतेला याचा लाभ मिळावा ही विनंती असेल प्रशासनाला. धन्यवाद.
मौजे पोखरकरवाडी या ठिकाणी एकूण चार रस्ते हे मोठ्या प्रमाणात अतिक्रमित होऊन पूर्णपणे बंद झालेले आहेत. या कामासाठी मी आणि गावातील प्रमुख व्यक्ती यांनी सन दोन हजार एकवीसपासून महाराष्ट्र राज्याच्या सर्व शासकीय अधिकाऱ्यांशी, मंत्री महोदयांशी वारंवार भेटून अनेक वेळा प्रयत्न केले की संबंधित रस्त्यांवरती राहणारी आदिवासी वस्ती असेल, शेत रस्ते असतील किंवा शेतशिवार रस्ते असतील, बैलगाडी रस्ते, पाणंद रस्ते हे ह्या गावात पूर्वपार वापरातील रस्ते असून गेली अनेक महिने वर्षांपासून पूर्ण बंद होत आहेत आणि बंद झालेले आहेत. त्यामुळे संबंधित रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात पेसा अंतर्गत आदिवासी नागरिक मोठ्या प्रमाणात वावरत असतात. त्यांच्या दळणवळणाचा विचार केला तर आज रोजी त्यांची सर्वांगीण कोंडी ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
आणि तसं पाहायला गेलं तर बिबट्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. रोज इकडं साधारणतः तीन ते चार बिबटे सतत वावरताना दिसतात. त्यामुळे इकडचं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. दळणवळणाला यांना कुठला पर्याय नाही, उपरस्ता नाही. आणि अशात आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील किंवा या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, प्रांत असतील, यांच्या माध्यमातून सातत्याने गेली चार वर्ष मी स्वतः प्रयत्नशील आहे, पाठपुराव्यात आहे. परंतु माझ्या गावात अशी भयानक समस्या असताना मला ते पाहत नाही. या कारणामुळं मी अनेक वेळा उपोषणाचा आणि रास्ता रोकोचा मार्ग अवलंबण्याचा प्रयत्न केला, परंतु शासकीय अधिकारी यांनी मला सांगितलं की आम्ही रस्ते खुले करतो. आदरणीय प्रांतसाहेब गोविंद शिंदे साहेब हे सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत करतात. वळसे पाटील सातत्यानं प्रयत्नशील आहेत, परंतु स्थानिक पातळीवर जर पाहिलं तर आदरणीय तहसीलदार साहेबसुद्धा काही अंशतः मदत करतात. त्यांनी येऊन स्थानिक ठिकाणी चर्चा केली, स्थळ पाहण्या केल्या, परंतु निकाल देऊन शासकीय पातळीवर हे रस्ते खुले होताना दिसून येत नाही. आज रोजी प्रत्येक दिवस हा आमचा आदिवासी नागरिक जीवन मुठीत घेऊन जगत आहे. कुठं जावं, कसं जावं आणि जाण्या येण्यासाठी त्यांना साधारणतः एक दीड ते दोन किलोमीटरचा वळवंडा मारून यावा लागतंय. रात्रीचा प्रकार असेल किंवा इतर अनेक त्यांच्यावर प्राणघातक हल्ले झालेले असतील, ही एक भयानक स्थिती आज वस्तुस्थितीत आहे. आणि शासकीय अधिकारी सांगतात आम्ही एक महिन्यात खुला करतो, एक महिन्यात खुल्या करतो. सर्वांचे लेटर आहेत, परिपत्रक आहेत. मरा महाराष्ट्र राज्याने एकोणीसशे सहासष्टचे अधिनियम एकशे त्रेचाळीसनुसार म शेतजमिनीचे कायदे काढलेत. त्यानंतर ग्रामपंचायत आप ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही निशाणी पाच खाली तहसीलला अपील केलं आणि तहसीलदार हे एक वर्ष हा रस्ता अद्याप खुला करू शकत नाही आहे. त्यामुळं नाईलाजानं आम्हाला न्याय व हक्कासाठी आणि विशेषतः सर्वसामान्य नागरिकांची झालेली सर्वांगीण कोंडी दूर होण्यासाठी आम्हाला ही एक आक्रमक भूमिका घ्यावी लागत आहे की आम्ही जगायचं कसं. आज जर पाहिलं तर आम्हाला पाणी मुबलक आहे, शेती आमची बागायत आहे, परंतु जर दळणवळणासाठी इकडं दुग्ध व्यवसाय करतात आमचे गोरगरीब, कारण आमचा शेतकरी हा आज मोठा बागायतदार नाही. एक तुटक जमीन आहे, एक दोन एकरचे तुकडे जमीन आहे, त्याच्यात कुठंतरी कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी कुक्कुटपालन असन, शेली पालन असन, गाय म्हशी पालन असन, असे व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह जीवन साध्य करत असताना जर त्यांची कोंडी होत असेल, दळणवळणाला मार्ग नसतील, आमच्या शालेय विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होतात. समजा एक मयत झालं तरी आम्हाला रानोमाळाने ते मयत नदीवर न्यावं लागतं. आमच्या शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा अशी भयानक परिस्थिती आहे, शाळेला जाताना सुद्धा येताना सुद्धा खूप भीतीदायक वातावरणातून जावं लागतं.
जर पूर्वपार वापरातील जुने बैलगाडी पानंद रस्ते, पाऊलवाट रस्ते हे जर कायमचे अस्तित्वात असताना फक्त एक ठराविक अंतरावर रोडच्या सुरुवातीलाच एक कमीत कमी वीस ते पंचवीस फुटाचे या तीस ते चाळीस फुटाच्या अंतरावर ते पूर्ण बंद झालेले आहेत. त्यामुळं उपरस्ता नाही, पर्यायी रस्ता नाही, त्यामुळं सगळी नागरिकांची कोंडी झाली. आणि ह्या वस्तीवर साधारण साठ ते सत्तर हेक्टर ही बागायत क्षेत्र आहे, वस्ती आहे, आदिवासी वस्ती आहे, गोरगरीब जनता या ठिकाणी राहते आणि यांना न्याय व हक्क कधी मिळणार? आमच्यासारखा कार्यकर्ता, आमच्यासारखा समाजसेवक साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना, न्याय देण्याची भूमिका बजावत असताना आम्हाला जर आमच्याच गावातल्या गोरगरिबांचा प्रश्न सुटत नसेल, त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही भांडू शकत नसेल, तर आमची आम्हाला एक लाजीरवाणी बाब वाटते की माझ्या गावातले प्रश्न आम्ही सोडू शकत नाही. मग उद्याचे निवडणूक ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आमदार खासदारकी असेल, याच्या वेळेस आम्ही हक्काने त्या ग्रामस्थांना म्हणतो आम्हाला मतं द्या, आपल्याला मतं द्या. आज जर त्यांची सर्वांगीण कोंडी झाली आणि त्यांचे प्रश्न मार्गी लागत नसेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्याकडे मतदान मागण्याचा नैतिक कुठलाही अधिकार येत नाही. तो भाग दुय्यम राहून द्या, परंतु त्यांचे प्रश्न सोडवले जात नसेल तर आमच्यासारख्याला सुद्धा काम करायला मुळीच काही हे वाटत नाहीये. म्हणण्याचं तात्पर्य हेच आहे की जर शेतपानंद रस्ते योजना राबवण्याबाबत शासन निर्णय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठराचा असेल, पंचवीस जानेवारी दोन हजार बावीसचा असेल, एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस असेल, एकोणतीस मार्च दोन हजार बावीस असेल आणि महाराष्ट्र जमीन मालमत्ता कायदा अधिनियमन सन एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस असेल, मामलेदार न्यायालय अधिनियमन एकोणीसशे सहाच्या कलम पाच अंतर्गत आणि महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मंत्रालय यांच्याकडील परिपत्रक चार अकरा एकोणीसशे सत्त्याऐंशी तसेच शासन निर्णय एक बारा दोन हजार तेवीस आणि महाराष्ट्र अभियान शासन निर्णय एक बारा दोन हजार तेवीसचे आदेश असतील, परिपत्रक असतील, त्याचप्रमाणे कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांनी कुळकायदा विभागाने जानेवारीमध्ये पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला एक पानंद रस्ते, शेत रस्ते मोकळे करण्यासंदर्भात तहसीलदार व इतर विभागांना परिपत्रक जारी केलं आणि सक्त सांगितले की हे रस्ते तात्काळ खुले करा. शेतकऱ्यांची, रहिवाशांची, नागरिकांची सर्वांगीण कोंडी दूर असेल यांच्याकडे पाठपुरावा करत आहे. परंतु मला तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून करू हाच प्रकार दिसून येतोय, परंतु करायला धजत नाहीये. जर शासन निर्णय आहे, शासनाने कायदा केला आहे रस्ते खुले करा म्हणून, इतर तालुके रस्ते खुले करतायत, जुन्नर तालुका असेल, मुळशी तालुका असेल, इतर तालुक्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या का परिपत्रकाचा आधार घेऊन तात्काळ बरेचसे रस्ते खुले केले. मग आंबेगाव तालुक्यामध्येच आपले तहसीलदार का गप्प बसलेत हे काही मला कळत नाही. आणि जर शासनाचे तुम्ही आदेशही पाळू शकत नाही तर मग न्याय कधी भेटणार? सर्वसामान्यांची कोंडी ही दूर कधी होणार? हा आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रश्न पडतो. आज आम्ही शासकीय अधिकाऱ्यांचा आदर करतो, त्यांच्या प्रत्येक शब्दाला मान देतो. आदरणीय प्रांत अधिकारी गोविंद शिंदे साहेब असतील, आदरणीय आम्ही दैवत वळसे पाटील साहेबांना मानतो, त्यांच्या माध्यमातून आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. परंतु आमचा रस्ता आज ना उद्या खुला होईल. सर्व शेतकरी त्रासलेले आहेत, कंटाळलेले आहेत. उद्या एखादी दुर्दैवी घटना घडेल, आकस्मिक काहीतरी प्रकार घडेल, याला जबाबदार कोण राहणार? शासनाने हे परिपत्रक काढले, शासनाचे आदेश आहेत, यानुसार हे रस्ते तात्काळ खुले व्हावे यासाठी आम्ही रास्ता रोको आणि आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबिला आहे. साधारणतः ह्या वस्तीवरती अडीचशे ते तीनशे नागरिक राहतात, शेतकरी आहेत, वावरतात आणि यांचा जर प्रश्न सुटत नसेल असे आमचे एकूण चार रस्ते आहेत. यामध्ये एक दसक्रिया घाट आहे. दसक्रिया घाटाचा जर प्रश्न पाहिला तर पुरातत्व रस्ता आहे, त्या ठिकाणी जुना शिवखंडी रस्ता आहे, अनेक पिढ्या वापरातला रस्ता आहे, देवस्थानच्या प्रॉपर्टी आहेत, बेकायदेशीर हस्तांतरित झाल्यात आणि हस्तांतरित होऊन ज्यांनी कुणी बेकायदेशीर खरेदी केल्यात त्यांनीच ते रस्ते अडवलेत, गावाला वेठीस धरलंय, गावावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केलेत आणि गाव पूर्ण घाबरून गेले की काहीतरी जातीचा गैरफायदा घ्यायचा आणि जातीच्या आधारे समाजाला त्रास होईल असं कृत्य करायचं. म्हणून आज गावाची आमच्या मानसिकता पूर्ण बदललेली आहे. आमच्या दसक्रियेला जाता येत नाही, ओढ्यातून जावं लागतं, पाऊलवाट आहेत, अनेक वयस्कर पडले आहेत, त्यांचे पाय फ्रॅक्चर झाले आहेत, मोडतोड झालेली आहेत आणि त्याच ठिकाणी पूर्वकालीन शिवमंदिर आहे. आज आपण प्रभूंना सर्व जाती धर्म मानतो आणि त्या शिवमंदिराला आम्हाला दर्शन घेता येत नाही, त्या शिवमंदिराला आम्हाला रंगरंगोटी करता येत नाही, तिथं सुद्धा मालकी दाखवलेली आहे. असाच आमचा एक जुना पिंपळगाव गावठाण ते शिवखंडी रस्ता आहे, तो डोबी वस्ती रस्ता आहे. त्या ठिकाणी आमच्या गावच्या स्कीमा आहेत, पाण्याची विहीर आहे, त्या ठिकाणी कातकरी समाज आहे, आदिवासी समाज पूर्णपणे आहे, शेत रस्ते आहेत आणि अशा ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा पाऊलवाटेवर येऊन रस्ता ठेपला आहे. जर दोन ते तीन फुटात आम्ही जायचं कसं, यायचं कसं, बाकीची यंत्रणा राबवायची कशी, शेतीची मालवाहतूक करायची कशी, मग शेतीचा माल आणायचा कसा, न्यायचा कसा, हा शेतकऱ्यापुढे मोठा गहन प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी मुख्यत्वाने जर पाहिली तर गाव वाडी वस्तीला पाणी पुरवठा करणारी एकूण लोकसंख्या चार ते साडेचार हजार वस्तीचं हे आमचं गाव आहे. आणि जर याला पाणी पुरवठा करणारी एक विहीर आहे, त्याच्यावर स्कीमा आहे, त्या जर नादुरुस्त झाल्या तर आम्हाला चार चार आठ आठ दिवस पाणी भेटत नाही. त्या दुरुस्त करायला तिथं म यंत्रणा न्यायची कशी? आणि जर सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं तर आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न मोठा आहे.
आज आम्हाला शेतीचा माल काढता येत नाही, शेतीत काही ट्रॅक्टर नेता येत नाही, बैलगाडी नेता येत नाही, पायी चालणं अवघड झाले. आणि जर एवढे भयानक प्रश्न आमचे उद्भवत असतील तर शासनाने याच्याकडे गा गांभीर्याने लक्ष द्यावं, ही माझ्यासारख्या समाजसेवक कार्यकर्त्याची कळकळीची विनंती आहे. आणि जर आपण लक्ष देत नसाल, आम्ही गेले चार वर्ष सातत्याने पाठपुरावा करत आहोत, प्रयत्न करत आहोत. आमच्याकडं फाईल आहे, आपला महिन्यातून कमीत कमी पाच पाच सहा सहा वेळा आम्ही आपली भेट घेतो, सतत चर्चा करतोय. आपल्या शब्दापुढं आम्ही नाही, आम्ही शासनाचा आदर करतो, नियमांचं पालन करतो आणि बेकायदेशीर आम्ही कधीच वर्तन करणार नाही. फक्त आम्हाला न्याय आणि हक्कासाठी आमचा रस्ते, आमचे शेतमाल पानंद रस्ते हे खुले करावे, कारण ते आजचे नाहीत, ते अनेक पिढ्या वापरातले रस्ते आहेत, दैनंदिन वापरातले रस्ते आहेत. गेले काही महिन्यांपासून ते अनेक प्रकारातून अडवले गेले, सगळ्यांनी अडवले नाही, फक्त मुख्य द्वारापाशीच अडवले आहेत. शासनाने त्याची स्थळपाणी केली आहे, शासनाने ते त्वरित खुले करावे. आम्हाला निकाल नको, आम्हाला आदेश नको, आम्हाला शासन यंत्रणेकडून ते रस्ते खुले करून मिळावे, अशी माझी आणि संपूर्ण वाडवस्तीच्या ग्रामस्थांची कळकळीची विनंती राहील. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.